तर मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30 आणि मी चाललोय चालायला. दाखवतो तुम्हाला, बघत राहा. रस्त्यावर पण कोण नाही आहे. आमच्या इथं असं सकाळी कोण नाही उठत, घरचे पण नाही उठले. दाखवतो तुम्हाला, बघत राहावा व्हिडिओ. सकाळी सकाळी कोणच नाही रस्त्यावर. बघा, सकाळी सकाळी चाललं ना भारी वाटतं, शरीर फिट राहतं. तुम्ही पण जात जावा सकाळचं चालायला. हे बघा मित्रांनो, आपण आता धायरेश्वर मंदिरात चाललो.
आत्ता आपण धायरेश्वर मंदिराच्या इथं पोचलोय, चाललोय वर, दाखवतो, बघत.
आपण आता धायरेश्वर मंदिरात चाललोय. पायऱ्यांवर बघा, भारी आहे. तुम्ही येऊन बघा एकदा धायरेश्वर मंदिरात, एकदम भारी वाटतं. तर मित्रांनो, आपण आता धायरेश्वर मंदिरात आहे. दाखवतोच तुम्हाला. दम लागले म्हणून बसतो आता सकाळ सकाळी. तुम्ही पण एकदा येऊन बघा धायरेश्वर मंदिरात. पुढे स्वामी समर्थांचा मठ पण आहे. दाखवतोच तुम्हाला, व्हिडिओ बघत राहावा. तर मित्रांनो, मी चाललो आता स्वामी समर्थांच्या मठात. तर धायरेश्वर मंदिराच्या बॅक साईडला दाखवतोच तुम्हाला. वातावरण एकदम भारी आहे. सकाळी सकाळी मंदिरातून मन प्रसन्न होतं. दाखवतोच तुम्हाला. आपण आता धायरेश्वर मंदिराच्या मैदानात अशा मोकळी जागा पण होतं, तुम्ही बसू शकता. इथं अन्नदान पण होतं. या साईडला माझी शाळा होती. मी त्या शाळेत 10वीपर्यंत होतो. दाखवतोच तुम्हाला आमची शाळा, बघा. तर मित्रांनो बघा, ही माझी शाळा आहे. या शाळेत होतो मी 10वीपर्यंत. तर मित्रांनो, आत्ता आपण बसलोय वडाच्या झाडाच्या खाली. धायरेश्वर मंदिराच्याच इथे हे वडाचं झाड. म्हणजे आम्ही आधी धायरेश्वर मंदिराच्याच इथं राहिलो होतो.
तिथं एकदम भारी वाटतं. सकाळी आम्ही रोज सकाळी यायचो मंदिरात, एकदम भारी वाटतं. तुम्ही पण येऊन बघा. तर खाली एक हनुमान मंदिर आहे, ते पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, मी चाललो आता घरी. आलो तर घरी गेल्यावर दाखवतो आज काय काय होतं आहे दिवसभरात. तुम्ही ब्लॉग बघत राहा. तर मी आलो आहे परत घरी, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी झालो आत्ता फ्रेश. दाखवतो तुम्हाला दिवसभरात काय काय होणार, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, मी आत्ता उठलो आहे. दुपारी झोपलेलो येऊन नऱ्यात गेलतो जरा, एक काम होतं तिथं. व्हिडिओ काही मला काढता आले नाही म्हणून तुम्हाला दाखवत नाही. आता घरी आलो आहे, संध्याकाळ झाली आहे. दाखवतो आता चहा पितो. बघा, चहा प्यायचा आता. चहा पिल्यावर दाखवतो तुम्हाला, बघत राहावा. आमच्या घरात अशी गाणी असतात, हे ना, हे अशी गाणी ऐकतो आम्ही. बघा, तुम्हाला आवडतात का अशी गाणी? मला खरं तर जान्हवी कपूर आवडते हिरोईन, म्हणून हे गाणं मला आवडतं. बाकी नाही, अशी गाणी नाही आवडत. जान्हवी कपूरची मी सगळी गाणी ऐकतो, मला ती खूप आवडते. मित्रांनो, मग आता चहा पिऊ. हा चहा माझ्या बहिणीचा आहे, हा माझा आहे. ती कोरा चहा पिते, का पिते काय माहीत. मला पण आवडतो कोरा चहा, पण मी रोज नाही पित. मी कधीतरी पितो कोरा चहा. I I ग, आपलं पोट तर काय अजून बरं झालं नाही, कधी होतंय काय माहीत. दाखवतोच तुम्हाला आता काय काय होत आहेत. केस पण कापायला जायचं आपल्याला, लय वाढली, कापले नाही तर पप्पा मारतील. आधीच रोज वरडतात मला कामाला जात नाही म्हणून. दाखवतोच तुम्हाला, बघत राहा ब्लॉग. तर माझा झाला चहा पिऊन. पुढच्या महिन्यात दिवाळी पण आली आता. दिवाळीची अजून खरेदी करायची आपल्याला, तयारी करायची, लक्ष्मीपूजन, कुर्ता घ्यायचा आहे आपल्याला एक दिवाळीत घालायला. बघू, गावाला जाणार आहे दिवाळी. दिवाळीचा पण ब्लॉग येईनच आपल्या चॅनलवर. त्यावर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग इथंच संपू, उद्याचा ब्लॉग बघा आणि बाय.